तर राज्यातील 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत गोंधळ पाहायला मिळतोय. चंद्रपूरसह राज्यभरातील ग्रामीण भागात विद्यार्थ्यांसह पालकांना विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. Website चालत नसल्यानं वारंवार एरर येत आहेत. Website क्रॅश झाल्यानं 11वी प्रवेश प्रक्रिया उशिरानं सुरू झाली. त्यानंतरही माहिती अपलोड होत नसल्यानं संताप व्यक्त होतोय. आता महाविद्यालयांनी हात टेकल्यानं पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्याची मागणी केली आहे. दरम्यान ऑनलाईन प्रक्रिया पहिल्यांदा राबवण्यात येत असल्यानं ही तांत्रिक अडचण आली असल्याची कबुली शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी दिली आहे.
कॉलेजेस सिलेक्ट होत नाही आहे, त्यांनाही एकेका विद्यार्थ्यांचं करायला 2 ते 3 तास लागत आहे. म्हणजे हा एक विद्यार्थ्यांना पण म्हणजे खूप मानसिक त्रास होतोय आणि त्यामुळे पॅरेंट्सला पण खूप मानसिक त्रास होतोय. आणि ही जर प्रोसिजर ऑफलाईन असती तर आज माझ्या मुलीची एका दिवसात ऍडमिशन पण झालेली असती. तर माझी हीच इच्छा आहे की ती ऑफलाईन ऍडमिशन करणं सगळ्यात बेटर आहे.
या ऑनलाईन प्रकरणामुळे खूपच त्रास होऊन राहिला आहे मलाही आणि माझ्या आईबाबांनाही. तर माझी हीच विनंती आहे की ही ऑफलाईन प्रक्रिया थोडं हे करून ऑफलाईनकडे जास्ती लक्ष द्या.
कधी सर्व्हर बंद पडते तर कधी त्यांचं अपलोड होत नाही कागद. अशा वेळेस महाविद्यालयातर्फे या सर्व सोयी आणि सुविधा विद्यार्थ्यांना देऊन पालकांचं समाधान करण्याचं कार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
ही वस्तुस्थिती आहे की हा पहिल्यांदाच ही प्रक्रिया राबवली जात असल्यामुळे साधारणपणे सुरुवातीलाच त्या ठिकाणी काही तांत्रिक एरर आलेले होते आणि मग सोमवारच्या पासून ही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरळीतपणे सुरू झाली. आताच्या घडीला 6 लाखापेक्षा जास्ती विद्यार्थ्यांनी प्रवेश त्या ठिकाणी निर्विघ्नपणे प्रक्रिया संपन्न केलेली आहे. तरी पण काही ठिकाणी थोडं टेक्निकल एरर येत आहेत, त्याच्यामध्ये पण आम्ही दुरुस्ती करतो आहोत.
Zee 24 Taas.